श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. जर तुमच्या पतीचं देखील प्रगती होत नसेल, मग ती बिझनेसमध्ये असू द्या किंवा नोकरीमध्ये असू द्या किंवा मग पैसा तर तुमच्या घरी येतोय पण तो टिकत नाही आहे, कोणत्या ना कोणत्या कारणामुळे खर्च होतोय, तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. कारण की जर आजच्या व्हिडिओतला उपाय जर तुम्ही केला ना, बघा शंभर टक्के तुमच्या मिस्टरांची प्रगती होणार आहे. असं म्हणतात ना, प्रत्येक सक्सेसफुल माणसाच्या मागे एक स्त्री उभा असते. त्याच्यामुळे तुम्हालाही वाटत असेल ना की नाही माझ्या पतीची प्रगती होत नाही आहे किंवा कुठेतरी काहीतरी प्रॉब्लेम होतोय, तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, याचा तुम्हाला खरंच खूप फायदा होणार आहे. तर तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे आपले निष्ठा या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, तुमच्या पतीचा बिझनेस असेल किंवा कोणत्या तरी एखाद्या क्षेत्रामध्ये ते नोकरी करत असतील, पण त्याच्यामध्ये त्यांचं कितीही प्रयत्न केला तरी प्रमोशन होत नसेल किंवा बिझनेसमध्ये जेवढं पाहिजे तेवढं इन्कम मिळत नसेल, प्रॉफिट होत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणामुळे लॉस होत असेल, तर अशा वेळेस ना हा उपाय आपल्याला करायचा आहे. या उपायाने त्यांचं प्रमोशन होईल, बिझनेसमध्ये वाढ होईल. कसे ना, नवऱ्याचा जर लॉस होत असेल किंवा प्रमोशन होत नसेल किंवा घरामध्ये पैसा येत असेल पण टिकत नसेल ना, तर सगळ्यात जास्त त्रास हा स्त्रीला होतो. त्याच्यामुळेच प्रत्येक त्या स्त्रीने हा उपाय करायचा आहे ज्याच्या घरामध्ये हा प्रॉब्लेम आहे, नवऱ्याचं इन्कम वाढत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. या उपायाने तुमच्या नवऱ्याच्या नोकरीमध्ये, बिझनेसमध्ये नक्की वाढ होणार आहे. मी तुम्हाला अगोदर माझ्या मम्मीचा अनुभव सांगते. आम्ही लहान असताना ना पप्पा एका कपड्याच्या दुकानामध्ये कामाला होते. तिथे पप्पांचा पगार खूप जास्त नसायचा. पगार नॉर्मली त्या काळामध्ये त्यांना आठ दहा हजारच पगार होता. सांताक्रूझला ते शॉप होतं, पण त्यांना इन्सेंटिव्ह जरा चांगला मिळत होता, खूप मोठं शॉप असल्यामुळे. मग तिथून त्यांचं इन्कम बऱ्यापैकी होत होतं. पण अचानक ते आजारी पडले, कारण की आम्ही राहायला विक्रोळीला होतो आणि विक्रोळीवरून सांताक्रूझ अपडाऊन करून त्यांना खूप त्रास होत होता. आणि आज आजारी पडले आणि मग ते जॉबला जायचं बंद झालं. ते जवळजवळ एक दोन महिने गेले नाही. एक दोन महिन्यानंतर गेल्यानंतर कळालं की त्यांना तिथून काढून टाकलं. मग पुन्हा एवढं टेन्शन आलं ना की कारण की पप्पाचंही शिक्षण नाही आहे, दुसरीकडे कुठे त्यांना घेत नव्हते, तेवढा घेतलं तरी तेवढा पगार मिळत नव्हता, इन्सेंटिव्ह मिळत नव्हता. त्याच्यामुळे मग मम्मीनी कपडे भांडी लोकांच्या घरी करायला चालू केलं मुंबईमध्ये. आणि तिला समजलं की एकाच बाईकडून की तुम्ही हे व्रत करा. आणि त्या मावशीचं ऐकून मम्मीने देखील व्रत करण्याचा संकल्प केला होता. आणि मम्मीने व्रत करण्यास सुरुवात केली ना, तिला चौथ्या का पाचव्या शुक्रवारीच अनुभव आला.
त्या मम्मीने सहजच पप्पाला म्हटलं होतं की जा तुम्ही सांताक्रूजला एकदा जा, तिकडे कपड्याच्या दुकानात काय सिच्युएशन आहे एकदा चेक तरी करा, तुम्ही जाऊन एकदा मालकाला बोला. आणि पप्पा तिकडे गेले आणि मालकाला म्हटले की येऊ शकतो का मी कामाला, आणि मालक सरळ म्हटले त्यांना की हां तू उद्यापासून ये कामाला परत. अशा प्रकारे पप्पांना परत त्यांचा गेलेला जॉब मिळाला होता. असं नव्हतं की पप्पाला दुसरीकडे जॉब मिळत नव्हता, पण तिथे पप्पांचं इन्कम चांगलं होतं आणि तोच जॉब पाहिजे होता, म्हणून पप्पा परत तिथे गेले आणि पप्पाला परत तो जॉब मिळाला. आणि मम्मीने ज्यासाठी व्रत केलं होतं ते माता लक्ष्मीने मम्मीचं व्रताचा जो काही तिचं म्हणजे इच्छा होती ना ती पूर्ण केली माता लक्ष्मीने. म्हणूनच मी सांगते की जर तुमच्या पतीची देखील प्रगती होत नसेल ना तर तुम्ही नक्की हे व्रत करा. व्रत काय आहे ते सांगण्या अगोदर मी तुम्हाला सांगते की या व्रताचे नियम नियम असे आहेत की तुमचे व्रत पूर्ण होईपर्यंत तुम्हाला मांसाहार करायचा नाही आहे. जर सुतक, पाळी, विटाळ काही अडचण आली किंवा त्या व्रताच्या कालावधीमध्ये तुम्हाला त्या दिवशी कुठे बाहेर जाण्यात येत असेल तर तुम्हाला तो दिवस काउंट करायचा नाही आहे, त्यानंतरचे पुढचे दिवस काउंट करायचे आहेत. अशा प्रकारे. आणि आता व्रत कोणतं आहे तर व्रत आहे वैभव लक्ष्मी मातेचं अकरा किंवा एकवीस शुक्रवारचं व्रत आपल्याला करायचं असतं. यामध्ये तुम्ही तुमची जी काही इच्छा आहे ना तुम्ही माता लक्ष्मीच्या फोटोपुढे बसा, माता लक्ष्मीला संकल्प करा की माझ्या नवऱ्याच्या बिझनेसमध्ये वाढ होऊ दे किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळू दे, मी अकरा किंवा एकवीस शुक्रवारचं व्रत करेल. आणि तुम्ही असं नाही आहे की अगोदर वाढ होईल आणि मग तुम्ही व्रताला सुरुवात करायची, तुम्ही व्रताला लगेच शुक्रवारपासून सुरुवात करा. बघा चार पाच शुक्रवारमध्येच तुम्हाला अनुभव येईल. तुमच्या बिझनेसमध्ये वाढ झालेली असेल, नोकरीमध्ये प्रमोशन मिळालेलं असेल, जर तुम्ही मनोभावाने व्रत केलं असेल तर. व्रत अगदी खूप कठीण असं नाही आहे. जसं आपण गुरुवारचं व्रत करतो तसंच आपल्याला शुक्रवारी वैभवलक्ष्मी व्रताच्या दिवशी देखील दिवसभर उपवास करायचा असतो. संध्याकाळी पूजा मांडणी करून, कथा वाचून, आरती करून आपल्याला हा उपवास सोडायचा असतो. पण शुक्रवारच्या उपवासासाठी श्रीयंत्राची पूजा देखील तेवढीच महत्त्वाची असते. श्रीयंत्राची पूजा देखील आपल्याला करायची असते. आणि त्यासोबत जर तुम्ही हे पुस्तक नॉवेल्टी किंवा स्टेशनरीमधून आणलं ना तर पुस्तकामध्ये तुम्हाला सगळी काही माहिती मिळेल. आणि त्यासोबतच मी डिटेलमध्ये देखील व्हिडिओ बनवेल की आपल्याला कसं दिवसभर उपवास कसा करायचा आहे, आपल्याला काय करायचं आहे, पूजा कशी मांडायची आहे, त्यावर देखील मी व्हिडिओ बनवेलच. पण तुम्ही नक्की हे व्रत करा जर तुम्हाला माहिती असेल या व्रताची तर. बघा तुम्हाला खरंच अनुभव येईल या व्रताचा. माझ्या मम्मीला खूप अनुभव आलेले आहेत. माझ्या मम्मीचं घर देखील या व्रतामुळे झालेले आहे. जो कोणी मनोभावाने हे व्रत करतो ना त्याची इच्छा माता लक्ष्मी नक्की पूर्ण करते.